नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. State bank of India S B आयला सुप्रीम कोर्टानं आज आजच्या हिअरिंगमध्ये मोठा दणका दिला. इलेक्टोरल बॉन्ड्स निवडणूक रोख्यांच्या संदर्भातील माहिती देण्यासाठी आम्हाला तीस जून पर्यंतची मुदत द्या अशी मागणी करणारी अर्ज ज्या वेळेला एस बी आयनं सुप्रीम कोर्टात दाखल दिलं केला त्यावेळेला सुप्रीम कोर्टानं सांगितलं अजिबात वेळ मिळणार नाही, उद्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या इलेक्टोरल बॉन्ड्सची माहिती तुम्ही दिली पाहिजे अशी सक्ती त्यांच्यावरती केली. आता या हा जो आदेश आहे या आदेशावरती सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरती स्टेट बँक ऑफ इंडिया हा याला आता माहिती द्यावीच लागणार का, आणखी काही ते फाटे फोडतात का हेही आपल्याला बघावं लागेल. मित्र, निवडणूक रोखे की जे काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टानं पारदर्शकतेचा अभाव या का याखाली पूर्णपणे रद्द केले. माहिती अधिकार अधिनियम एकोणीस एक अ याचा हा थेटपणे भंग आहे आणि तो मूलभूत कायदा आहे, सगळ्या जनतेचा हा हक्क आहे ही माहिती घेण्याचं अशा पद्धतीचं निवेदन आणि अशा पद्धतीची माहिती सुप्रीम कोर्टानं दिली, हा न्याय दिला. आपल्याला माहिती आहे की नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहा यांनी तत्कालीन अर्थमंत्री अरुणभाई जेटली हे असताना हा कायदा केला होता, म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार अठराला हा भारतीय जनता पार्टीच्या मोदी साहेबांनी हा कायदा आणला. या कायद्यामध्ये पराकोटीची नेहमीप्रमाणे गोपनीयता ठेवली. ती गोपनीयता अशी होती, या कायद्याखाली जे बॉन्ड्स खरेदी करतील ते बॉन्ड फक्त स्टेट बँकेतनं घेतील, या स्टेट बँकेतून घेतलेल्या बॉन्ड कोणी घेतलेत, किती रकमेचे घेतलेत या संदर्भातील केवायसी किंवा माहिती कोणत्याही परिस्थितीत कोणालाही आयुष्यभर देता येणार नाही अशा पद्धतीचा हा कायदा केला होता. आणि त्याप्रमाणे स्टेट बँकेनं ही माहिती ही माहिती कोणालाच दिली नव्हती. अर्थात एक माहिती सगळ्यात महत्त्वाची दोन हजार अठरा पासून दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सुमारे बारा हजार कोटी रुपयाची रक्कम निवडणूक रोख्याच्या संदर्भातून या सगळ्या राजकीय पक्षांना मिळाली होती. भारतीय जनता पार्टीला किती मिळाले? तब्बल पाच हजार सहाशे पासष्ट कोटी रुपये एकट्या भारतीय जनता पार्टीला मिळाले. आणि मग इतर सगळ्या पक्षांना जे एक टक्क्यापेक्षा जास्त ज्यांना मतं पडलेत असे जे काय नोंदणीकृत पक्ष आहेत त्यांनाही यातली काही रक्कम मिळाली.
संपूर्ण भारतात हे ज्यावेळा हा ज्यावेळा कायदा करण्यात आला त्यावेळेला संपूर्ण भारतामध्ये अपारदर्शकतेचा ठपका ठेवून सगळ्यांनी ओरड केली, पण नेहमीप्रमाणे मोदी शासनाने यांच्याकडे ढुंकूनही कुणाच्या ओरडकडे बघितलं नाही. तथापि तथापि आता कोर्ट अवमान याचिका जी प्रशांत भूषण साहेबांनी एडीआर आणि कॉमन कॉज या एनजीओच्या मार्फत दाखल केलेली आहे, आता मात्र त्यांना यापासून सुटका नाही अशी परिस्थिती दिसून येते. त्यांनी विचारलं की आधी यांनी म्हणजे शासनानं जाहीर केलं होतं, केंद्र शासनानं असं जाहीर केलं होतं की ही माहिती मागायचा नागरिकांना अधिकारच नाही. काय संबंध आहे म्हणजे आम्ही दोन नंबरचे पैसे गोळा करतोय आणि दोन नंबरची माहिती जर का आपण दिली तर ते देणाऱ्या माणसांना ते जास्त त्रासदायक होईल, असा अशा पद्धतीचा युक्तिवाद या मोदी साहेबांच्या शासनाने केला होता आणि ही माहिती उघड करण्यास नकार दर्शवला होता. सुरुवातीला ही माहिती उघड करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने एकवीस दिवसाची मुदत देऊनही त्यांनी उघड केली नाही. उघड केली नाही म्हटल्यानंतर असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स आणि कॉमन कॉज या दोन्ही एनजीओनी कोर्ट अवमानना याचिका प्रशांत भूषण वकील यांच्यातर्फे सुप्रीम कोर्टात दाखल केली. त्यावेळी एसबीआय काय म्हणतं, तब्बल बावीस हजार दोनशे सतरा इतके बॉन्ड्स आहेत आणि त्याच्यावरती बारा हजार कोटीहून जास्त रकमेचे हे सगळे बॉन्ड्स आहेत, तर याच्यावरती माहिती देण्यासाठी आम्हाला सुमारे चार महिन्याचा कालावधी द्या. डिजिटलायझेशनच्या युगामध्ये जी माहिती एका क्लिकवरती उपलब्ध होऊ शकते त्यासाठी तब्बल चार महिन्याचा कालावधी ज्या वेळेला मागितला गेला त्यावेळेला शंकेची पाल सगळ्यांच्या मनात लगेच चुकचुकली. हे काहीतरी लपवायचा भानगड आहे, त्याशिवाय इतका कालावधी जी माहिती एक तासाभरात उपलब्ध होऊ शकते अशी माहिती माग देण्यासाठी चार महिने जवळपास इतका कालावधी कशासाठी लागतो? अर्थात याच्यावरती ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाच्या हे सगळं लक्षात आणून दिलं आणि प्रशांत भूषणनी ही जेव्हा परिस्थिती मांडली त्यावेळेला सुप्रीम कोर्टानं सांगितलं की अजिबात वेळ मिळणार नाही आणि आता उद्यापर्यंत, आता मुदत दिलेली आहे, उद्यापर्यंत ही माहिती कोणत्याही परिस्थितीत उघड करा. पूर्वी असं सांगितलं होतं, ती माहिती त्यांनी दिली नव्हती, म्हणजे सहा मार्चपर्यंत निवडणूक आयोगाला ही माहिती द्यायची होती आणि तेरा मार्चपर्यंत ही वेबसाईटवरती टाकून सार्व सार्वजनिक जनतेला सार्वजनिक करायची होती, पण स्टेट बँकेनं ते केलं नव्हतं. हे लपवून ठेवण्याचं कारण काय?
अशा पद्धतीची ही माहिती निवडणूक झाल्यानंतर हे एसबीआय किंवा स्टेट बँक का देऊ इच्छिते, तोपर्यंत का देऊ इच्छित नाही, हा खरा मामला होता. आणि मग याच्यामध्ये अनेक शंका कुशंकाला वाव मिळाला. अनेकांनी अनेक प्रकारच्या अंदाज व्यक्त केले, अनेक शंका घेतल्या आणि त्यामधील गुपित कदाचित असे सगळेजण म्हणाले, कदाचित या प्रचंड मोठ्या रकमेचे जे काही निवडणूक रोखे एकट्या भारतीय जनता पार्टीला प्रचंड मोठ्या प्रमाणात जे मिळाले आहेत याच्या पाठीमागं काहीतरी गौड बंगाल आहे. एक शंका अशी घेतली गेली, शंका म्हणतोय मी, गेल्या नऊ वर्षामध्ये मध्ये मोदी साहेबांच्या शासनानं तब्बल चौदा लाख छप्पन हजार कोटी चौदा लाख छप्पन हजार कोटी रुपयांची कर्ज बुडीत केलेली आहेत. ही माहिती सगळ्या लोकल बातमी पेपरमध्ये आलेली आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणात जी रक्कम बुडीत म्हणून केली, ज्या कंपन्यांची रक्कम बुडीत केली, ज्या व्यक्तींची रक्कम बुडीत केली, त्या बुडीत रकमेच्या त्या माणसांचा, त्या कंपन्यांचा आणि शासनानं घेतलेल्या धोरणांचा काही संबंध आहे का, असावा अशी शंका अनेकांनी घेतली. आणि हे जर का छडा, याचा जर छडा लागायचा असेल आणि हे जर गुपित फुटवायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीत अशा पद्धतीची माहिती गुपित ठेवणं हे लोकशाहीमध्ये अयोग्य आहे. आणि म्हणून कोणत्या उद्योजकाने किंवा कोणी किती रक्कम म्हणजे त्याची किती रक्कम ही माफ करण्यात आली आणि त्या मोबदल्यात कुणाला त्यानं कोणत्या राजकीय पक्षाला किती रक्कम मदत म्हणून दिली हे सर्व समजणं हे गरजेचं आहे. पूर्वी ही गोष्ट जी होती ना, ही अर्थमंत्री सीतारामन यांनी असं सांगितलेलं होतं की हे जी रक्कम आहे चौदा लाख छप्पन हजार कोटी, ही रक्कम सुरक्षिततेच्या कारणास्तव आम्ही ही कोणालाही देऊ शकत नाही. बघा, म्हणजे समाजाचा इतका प्रचंड मोठा हा पैसा आहे, हा कोणत्या बँकेनं किती बुडवला, कोणत्या व्यक्तीनं किती बुडवला याची पण माहिती द्यायला तयार नाही. पण आता सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानं निवडणूक रोख्याच्या माध्यमातून या भारतीय जनता पार्टीला आणि सगळ्या पक्षांना किती रक्कम मिळाले हे उघडं पडणार आहे आणि त्यातून त्यांचे काय नेक्सस आहेत, म्हणजे बुडीत ज्यांचं कर्ज झालंय त्यांचं आणि या निवडणूक रोख्यांचा काही नेक्सस आहे का, हे जे बिंग आहे हे उघड म्हणजे असेल तर म्हणतोय मी, पण या संदर्भातील माहिती ही उघड होणार आहे हे लक्षात घ्या.
सुप्रीम कोर्टाचा एकच दणका, उद्या स्टेट बँक ऑफ इंडियाला ही माहिती द्यावी लागणार आहे का? आणखी काही पर्याय निघतात का आणि पर्याय काढून आपल्याला टाळता येते का हेही ते बघतील अर्थात. पण सुप्रीमचा दणका आहे, मला नाही वाटत की ते टाळू शकतील आणि सुप्रीम कोर्टाचा राग आपल्यावरती ओढवून घेऊ शकतील. एस बी आयचे आजचे अध्यक्ष आहेत, अर्थात त्यांची मुदत वाढवलेले अध्यक्ष आहेत दिनेश खारा, यांना हे फार प्रकरण अवघड जाईल. उद्या त्यांना कोणत्याही परिस्थितीत हे सगळी माहिती देतील. आणि मित्रांनो, ह्या ह्या जो प्रचंड मोठ्या प्रमाणात बीजेपीला किंवा एकाच पक्षाला देण्यापाठीमागचं बिंग काय, देण्यापाठीमागचा उद्देश काय, सत्ताधाऱ्यांनाच हे पैसे एवढ्या मोठ्या प्रमाणात कोणत्या कंप कंपनीनं किंवा कोणत्या उद्योगानं हे दिले, या संदर्भातली सगळी माहिती समाजाला समजणार आहे. फक्त उद्यापर्यंत वाट पहा. धन्यवाद मित्रांनो. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.